देशाचे गृहमंत्री अमित शहा यांचा छत्रपती संभाजीनगर शहर पाच मार्च रोजी जे आहे त्या ठिकाणी जाहीर सभा संपन्न होणार आहे. आपण याच ठिकाणी जर हे ग्राउंड जर पाहिलं तर हे छत्रपती संभाजीनगर शहरातील सांस्कृतिक मंडळ आहे आणि याच ठिकाणी यांची जाहीर सभा संपन्न होणार आहे. आपण जर पाहिलं तर पंधरा फेब्रुवारी रोजी सुद्धा या ठिकाणी त्यांची जाहीर सभा संपन्न होणार होती, मात्र अ, दिल्लीच्या सीमेवरती शेतकऱ्यांचे आंदोलन सुरू होते, त्यामुळे हा त्यांचा अ, छत्रपती संभाजीनगर दौरा रद्द करण्यात आलेला होता. त्या अगोदर सतरा सप्टेंबर रोजी त्यांचा अ, नियोजित दौरा होता, मात्र तो देखील रद्द करण्यात आला होता. आता तिसऱ्यांदा आता आपण जर पाहिलं तर पाच मार्च रोजी हा त्यांचा दौरा या ठिकाणी लावण्यात आलेला आहे. अ, सर्वात महत्त्वाची बाब जर आपण पाहिलं तर आगामी लोकसभेच्या निवडणुकीच्या तोंडावर बघून हा दौरा अत्यंत महत्त्वाचा आहे, कारण की जे पी नड्डा यांनी काही महिन्यापूर्वीच या ठिकाणी छत्रपती संभाजीनगर प-, पत्रकार परिषद घेत, अ, छत्रपती संभाजीनगर असेल, धाराशिव असेल, परभणी असेल आणि हिंगोली असेल या डा-, जागेवरती भाजपाने दावा करण्यात आलेला आहे आणि त्यांनी ह्या जागा निवडून आणण्याचा निश्चयसुद्धा करण्यात आलेला आहे. सर्वात दुसरीकडे आपण जर पाहिलं तर महत्त्वाचा विषय, अ, अ, छत्रपती संभाजीनगरची जी जागा आहे हा शिवसेनेचा गड म्हणून मानला जाणार आहे. या ठिकाणी आता प-, अ, भारतीय जनता पार्टीने सुद्धा आता कंबर कसलेली आहे. अ, मात्र, अ, शिवसेना या ठिकाणी जर मला शिंदे गटाकडून ही या ठिकाणी दावा केला जातो, हा शिवसेनेचा गड आहे आणि ही जागा आमची आहे, तर दुसरीकडे भारतीय जनता पार्टी म्हणते की या ठिकाणी जोरदार, अ, आगामी निवडणुकीची तयारीला सुद्धा लागलेली आहे. मात्र ही जागा कोणाला मिळेल हे देखील महत्त्वाचं, अ, ठरणार आहे. आणि अमित शहा यांचा पाच मार्चचा दौरा आणि या ठिकाणची मुख्य सभा, अ, कारण या ठिकाणी जर पाहिलं आपण तर, अ, मराठवाड्यामध्ये पहिल्यांदा त्यांची ही या ठिकाणी सभा होत आहे. अ, <clears throat> स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे असतील, राज ठाकरे असतील, अ, या ठिकाणी त्यांनी सभा या ठिकाणी मोठ्या प्रमाणात गाजवल्या आहे. आता अमित शहा यांची सभा होणार आहे. नेमकं आता या सभेकडे पूर्ण महाराष्ट्रभराचं लक्ष लागून आहे. नेमकं अमित शहा काय बोलतील आगी-, आगामी निवडणुकांसंदर्भामध्ये. विदेव राजळे, mahatalks, Chhatrapati Sambhajinagar.